नुसतं मार्गदर्शन नाही तर ते लोकांना या मार्गापर्यंत कसे जोडतील हे शब्दातनं प्रत्येक त्यांच्या बोलातनं ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. की ह्यांच्या ह्या नेतृत्वामुळे कुटुंब प्रमुख म्हणून ते जबाबदारी घेऊन आपल्याबरोबर जे काय आज ते वागत होते ना, त्याच्यामुळे आपल्याला खरोखर हे मार्गदर्शनाखाली ही सगळी सेवा करायची संधी मिळते. तुला नाही नाही
पण हे शक्य झालं याच्यामुळे, याच्या पाठीशी सगळे उभे राहिले.
नाही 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 हे
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तू अवधूता सतजननाथा.
त्याचबरोबर एक दीड वाजता दोन वाजता ते घरी जात होते आणि सहा वाजता उठून येत होते. आपल्या मार्गात खरोखर आभार मानत नाही आपण, पण ह्यांचे आपण म्हणजे शब्दात आभार नाही म्हणू शकत की ह्यांच्या ह्या नेतृत्वामुळे कुटुंब प्रमुख म्हणून ते जबाबदारी घेऊन आपल्याबरोबर जे काय आज ते वागत होते ना, त्याच्यामुळे आपल्याला खरोखर हे मार्गदर्शनाखाली ही सगळी सेवा करायची संधी मिळते. आज प्रत्येक गुरुवारी ते मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे आज आपली जे तीनशे पाच आकडा आपण अभिमानी सांग अभिमानाने सांगतो ना, ती वर्षभर यांच्या मार्गदर्शनाची तयारी असते. दुसरी गोष्ट महत्वाची की नुसतं मार्गदर्शन नाही तर ते लोकांना या मार्गापर्यंत कसे जोडतील हे शब्दातनं प्रत्येक त्यांच्या बोलातनं ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आज मार्गातल्या आपला या, या, याज्ञिकीचा जो आपला संदर्भ असायचा, काम असायचं, कामकाज असायचं, काकांबरोबर आपले लाड म्हणून त्यांच्याबरोबर करायचे. त्याच्या आधी अनेक याज्ञिकी आपल्याकडे कार्य करत होते, सेवा करत होते. पण आता बदललेल्या ज्या मार्गाच्या ज्या प्रोसिजर प्रमाणे यागाची जी पद्धत होती, कार्यपद्धत, ती सहा महिने पुस्तक वाचून काढून ते घरी आपल्याला वेळ देऊन ते वाचन करायचे. आणि ह्यावेळी त्यांनी एकट्याने हा मला म्हणजे निर्णय त्यांचा सांगितलेला की मी एकटाच करणार आहे, मला कोण नको सोबतीला, आणि मी हे याग करून दाखवेन. आणि ती जबाबदारी खरोखर उत्कृष्टरित्या काकांनी केली. तर आज आपण
अरे इथे असं बसून पडणार
नाही, हे काकांसाठी बनत खरोखर, नाही नाही हे काकांसाठी बनत खरोखर बनत.
नाही नाही, काही कोणी होऊ द्या, आम्हाला काही फरक नाही. आज तुम्ही खरोखर काका हे हे जो काय बांधलाय ना हा जो काय कुटुंबाचा, त्याच्या खरोखर कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही आज ते तुम्ही ते तुम्हाला ते म्हणजे खरोखर ती जबाबदारीला तुम्ही पात्र आहात. महाराज आहेत, स्वामी आहेत, स्वामी आहेत, पण स्वामींपाठीमाग तुम्ही आहात. नाही नाही नाही, आज या सगळ्या कार्यात माझ्याबरोबर माझे भाऊ परेश, अमित, निलेश, दिनेश शेडगे, म्हणजे या मुलांचा नवनाथ, म्हणजे मी नावं नाही घेऊ शकत, श्रेयस वगैरे, यश वगैरे, अहो हे मुलं नाही नाही
पण हे पण हे शक्य झालं याच्यामुळे, याच्या पाठीशी सगळे उभे राहिले.
नाही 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 हे आज ही नवीन एवढी तरुण मुलं सगळी आपली जॉईन झाली आहेत.
हो हे आणि याच्या हिमतीमुळे हे सगळं झालंय, याच्या हिमतीमुळे सगळं झालंय.
आज पहिल्यांदा अशी वेळ आली आहे की समारोह करताना आमची आठ ते दहा सेवेकरी असायचे आणि आज एवढे सगळे आपले सेवेकरी उभे. अशाच पद्धतीचं आपलं नियोजन आणि आज सात दिवसाचं जे नियोजन होतं हे सगळ्या त्याच्यात आज उपस्थित असलेल्या या सगळ्यांचा कार्याचा वाटा आहे. आज जे शिस्तबद्ध आपलं नियोजन झालं, जेवणाची जी काय व्यवस्था झाली, गव्हाणपाड्या महिलांचं खरोखर कौतुक आहे की दरवर्षी त्या वेळेत जेवण करतात. यावेळी त्यांनी अजून नवीन नवीन सेवेकरी आपल्याबरोबर घेऊन हे प्रसादाची जी काय जबाबदारी घेतली ती अतिशय उत्तम होती. आणि म्हणजे आज कार्यक्रमात आपल्या कुठे नाव ठेवण्यासारखी जागा नाही राहिली, तरी पण केंद्राच्या वतीने अनावधानाने सात दिवसात आमच्याकडनं कोणती चुकी झाली असेल आम्हाला ती तुम्ही सांगा. केंद्राच्या वतीने मी तुमची माफी मागतो. आणि काय तुमच्या नवीन सूचना असतील तर आम्हाला सांगत चला. सात दिवसात होतं, कुठली तरी महिला कामाच्या ओघातनं शब्द निघतात, आमच्याकडनं कधीतरी काही बोलताना काही चुकीचं निघालं असेल तर क्षमा करा. पण कार्य आपल्याला ह्यापुढे अजून ह्याच्यापेक्षा मोठं न्यायचंय, खूप मोठं कार्य करायचं आपल्याला. आणि या सगळ्यात आज या तरुण मुलांनी तर आम्हाला म्हणजे धक्का दिला या गव्हाणपाडाचा. म्हणजे आम्ही जे अपेक्षित करत होतो ही नवीन पिढी आज आमच्यासाठी तयार झाली. या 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 अरे या, लाजू नका, तुम्ही आता सेवेकरी झालात बघा. आपल्याला आज हे जे दिसतंय हे याच्या पुढे आज काका तर तीनशे पाचचा त्यांनी हजाराचं सांगितलं निश्चित, पण सेवेकरी वर्ग आज जो शेवटपर्यंत थांबतो ना, ती जी एक बांधणी असते ना ती आज आपली वाढलेली बघून आम्हाला खरोखर आनंद होतो. आम्ही दहा ते पंधरा जण असायचो बारा नंतर, ते आज एवढे जण ही समार म्हणजे शेवटच्या सांगता समारोहाला थांबले, ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. यापुढे अजून आपले सेवेकरी वाढतील. ह्या आधीच्या आत्ताचा दिवस आमच्यासाठी खूप भावनिक असायचा, महिलांच्या किंवा आमच्या अश्रू असायचे डोळ्यात. पण आजपासून आपण पुढच्या दत्त जयंतीच्या तयारीला आजपासून सुरुवात करतोय. आपले येणारे कार्यक्रम अशाच पद्धतीत चांगले करू आणि पुढे काका मार्गदर्शन करतो.
म्हणजे सकाळी मला बोलताच येत नव्हतं, एवढं मी भारावलो. परंतु आता सुद्धा तुम्ही एवढं मोठेपणा द्यायला नको पाहिजे आहे, कारण स्वामींच्या पुढे कोणी मोठे नाही आहेत. स्वामींच्या पुढे कोणी कोणी आपण सगळे सारखे सारखे आहोत. करी मजा ऐसा निर्भय निश्चल सब सकला पाहो, हा आपलं वाक्य आहे, तशीच आरती आहे. त्यामुळे आपण सगळे सारखे आहोत, कोणी मोठा नाही छोटा नाही, सगळे सारखे आहोत. फक्त ती युनिटी राहणं महत्वाचं आहे आणि युनिटीला फार महत्व आहे. आणि युनिटी राखल्यामुळे आपल्याला फार मोठं काम करायचं आहे. ती उन्हातान्हात बिचारे आठ दिवस फिरत होते, हे हे दुपारी झोपले पण नाही.
बसा तुम्ही, बसा.
लीलाताई पण आता मी एखाद्याचं नाव घेतलं नाही तर वाईट वाटायला नको.
आणि आमच्या या केंद्र प्रमुख शेवटा
बाकी काय तर आमच्या आमच्या इथला ते
अक्काताई, आई साहेब, ताई साहेब,
सगळे काही लोकांनी न सांगता मदत केली, काही लोकांनी आता अवनीताईंना न सांगता काही ना काही गोष्टी घेऊन आले. ते ते आपले डॉक्टरनी बाई आहे, तर काही असे सेवेकरी महाराज पाठवतात, म्हणजे निवडून निवडून पाठवतात. सिलेक्शन कमिटीमध्ये कसं निवडतात तसं U P S C M P M S C मध्ये, आणि त्यांचा इतका काही मदत होते या कार्याला की त्याचंही सुद्धा शब्दात वर्णन करता येणार नाही. इन्कम टॅक्स ऑफिस हो, आणि आमच्या अर्थ मंत्रालय सांभाळणारे गुरसाळे साहेब, हो हो बंगे साहेब, बंगे साहेब
अख्खा आठ दिवस बंगे साहेब इकडे या. हो या इकडे प्लीज. आज राणे साहेब ते गेल्या वर्षीपासून ऍक्सिडेंटमुळे आजारी आहेत, पण ते तशा परिस्थितीत होते. ते आमचे शेडगे भाऊ,
बरं नसताना सुद्धा इतका वेळ तो उभे राहत होते.
अहो इकडे या.
या या
गुरसाळे साहेब आजारी असल्यामुळे आता गेले, पण ते थकून पण येत होते.
अर्थ मंत्रालय पूर्णपणे सांभाळण्याने दरवर्षी ते सांभाळतात. आता कोणाकोणाचं कौतुक करायचं आहे, कोणाकोणाचं राहिलं तर राग यायला नको, म्हणून सर्व कौतुकास पात्र आहात.
नाही, हे कौतुक वगैरे नाही आहे, पण ह्या वयात ही लोक हे सगळं करतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्हाला कधी बघायलाच लागत नाही तिकडे, ते चोख हिशोब.
एवढं काही जास्त वय झालं नाही माणसं, माणसं ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत करतायत. आमच्या आम्ही दादांचे वडील आले होते, एटी फाईव्ह इयर्स आले होते, त्यामुळे आता सध्या थोडं वय वाढलेलं आहे आणि यापेक्षाही वाढलेलं आहे. फक्त टिकवणं महत्वाचं आहे, नाही का? तेवढंच आपल्याकडे महाराजांकडे मागूया की आपल्या सर्वांच्या प्रकृती आणि तब्येती चांगल्या ठेवा आणि अशीच सेवा करण्याची संधी द्या, ताकद द्या बस. बाकी सगळे देतात ना तुम्ही, कमी जास्त काय असेल ते ठीक आहे. इथे आपण थांबूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.